सभेला संबोधित करा.
विजयी संकल्प सभेला मंचावर उपस्थित नव महाराष्ट्राचे निर्माते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय नामदार गिरीश भाऊ, माननीय नामदार गुलाब भाऊ, माननीय नामदार या ठिकाणी उपस्थित उज्ज्वलाताई, माननीय नामदार जगवानी साहेब, माननीय आमदार किशोर आप्पा, जळगाव नगराचं नेतृत्व करणारे माननीय आमदार राजू मामा, आमदार चंदूभाई, जिल्ह्याचे प्रमुख गुलाबरावजी वाघ, उपस्थित महानगराचे महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन, सर्व सभापती, सर्व सन्मान्य मंच, भाजपा, सेना, रिपाई, रासप या सर्व मंच आणि ज्यांनी आपल्याला आता खऱ्या अर्थानं देशाची अर्थक्रांतीसाठी, देशाला विकासावर नेण्यासाठी विचार मांडला असे माननीय सुरेशदादा जैन, उपस्थित या सभेला जळगाव शहरातून, ग्रामीण भागातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, माझ्या तरुण भावांनो आणि पत्रकार बांधवांनो, खरं तर आज जळगावकरांच्या सगळ्यांना स्वातंत्र्यानंतरची म्हटली तरी चालेल अशी मोठी पर्वणी देणारा जर मुख्यमंत्री जर कोणी असेल तर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. आणि म्हणून आपण सगळ्यांनी अंतकरणापासून सत्सग विवेक बुद्धीने आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया की या उत्तर महाराष्ट्राला ज्या बहिणाबाईचं नाव देऊन त्यांनी त्या ठिकाणी गौरवलं, या उत्तर महाराष्ट्राला सगळ्यात मोठं मेडिकल हब त्यांनी आम्हाला दिलं, या उत्तर महाराष्ट्राचा सिंचनाचा अनुशेष भरण काढत लोंढे वरखेडे बॅरेजपासून तर शेळगाव बॅरेजला निधी दिला, गिरीश भाऊंच्या रूपानं संकट मोचन आमच्या मागे उभा केला. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांचं टाळ्या वाजवून मनापासून अभिनंदन करूया की आम्ही जळगावकर तुमच्या ऋणात कायमस्वरूपी त्या ठिकाणी राहू. या पलीकडे जाऊन मामांनी भूमिका स्पष्ट केली, या जळगाव शहरासाठी नगर उत्थान असेल, अमृत असेल, केंद्राच्या राज्याच्या योजना मला असं वाटतं जवळजवळ 400 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मिळाला आहे. आणि म्हणून या जळगाव शहराचं तालुक्याचा रूप बदलण्यासाठी, नव महाराष्ट्रासोबत जळगावला नवीन रूप देण्यासाठी मुख्यमंत्री महोदय आज आपण जळगावमध्ये या ठिकाणी आलात. आम्ही जळगावकर मनापासून आपलं या ठिकाणी स्वागत करतो, आपल्याला खूप खूप धन्यवाद त्या ठिकाणी देतो. या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करेल, मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जळगाव शहरामध्ये आणि जळगाव ग्रामीणमध्ये आणि या लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं माझी उमेदवारी करत असताना पक्षाने दिलेला कार्यकर्ता आदेश म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विश्वास देईन की खासदार म्हणून काम करत असताना जी जबाबदारी माझ्याकडे दिली आहे, कनेक्टिव्हिटी, त्या ठिकाणी असलेलं रोड्सचं सगळं नॅशनल हायवेचं जाळं, या सगळ्यासोबत इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आपण ज्या रेल्वेचं जाळं जे आपल्यामध्ये आहे जळगाव जिल्ह्यात, रेल्वे, नॅशनल हायवे, रोड्स याच्या कनेक्टिव्हिटीमधून मुख्यमंत्री महोदय, माझा जळगावकर आसुसलेला आहे की जो DMIC, Delhi Mumbai industrial corridor आणि जो समृद्धीचा तुम्ही महाराष्ट्राचा मार्ग नेत आहे मुंबई ते नागपूर, याच्या मध्यभागी असलेला आमचा जळगाव लोकसभा मतदारसंघ आहे. आणि म्हणून जळगावला विकासाची दारं खुली करायची असली तर या DMIC आणि समृद्धी महामार्गाला जर जळगाव जोडलं गेलं तर जळगावचा कायापालट त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की ही दूरदृष्टी आमच्या मुख्यमंत्री महोदय, आमच्या नामदार गिरीशभाऊमध्ये आहे. आणि म्हणून आज जळगावचं जे वैभव पुन्हा प्राप्त करण्यासाठी प्लास्टिक, चटई, डाळ, हळद, केळी, कापूस यासारख्यांना क्लस्टर तयार करून उद्योगातून आपण त्या ठिकाणी समृद्धीकडे जाऊ शकतो का? नोकरीच्या बरोबर मी नोकरी देणारा उद्योजक होऊ शकतो का? जळगाव शहरातल्या माझ्या सर्व नागरिकांना मूलभूत सुविधेबरोबर त्या ठिकाणी स्मार्ट सिटी करत असताना आम्ही सर्व नागरिक स्मार्ट होऊ शकतो का? जळगाव ग्रामीणच्या गिरणेचं जे खोरं आपलं आहे त्याचे 7 बोलून बॅरेज जे मुख्यमंत्री महोदयांच्या अथक प्रयत्नांनी, नामदार गिरीश भाऊंच्या पाठपुराव्याने जे केंद्राच्या कोर्टात जो चेंडू गेला आहे, मला असं वाटतं तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि गिरीश भाऊंच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला केंद्रातल्या बोलून बॅरेजचा शेवटचा त्या ठिकाणी प्रयत्न पूर्ण करण्याची संधी त्या ठिकाणी मिळते. आणि म्हणून गेल्या 30 वर्षातला रखडलेले प्रश्न, सिंचन असेल, रस्ते असतील, रोड असेल, कनेक्टिव्हिटी असेल, मी प्रामाणिकपणे जळगाव लोकसभेतला हा मतदारसंघ महाराष्ट्रातल्या एक आदर्श लोकसभा मतदारसंघातला असेल हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि या ठिकाणी विनंती करेन की आपण सगळेजण गट तट बाजूला ठेवूया, जातपात बाजूला ठेवूया, कुणी बुद्धिभेद करत असेल तर त्याला बाजूला ठेवूया. ही वेळ आपापसात भांडण्याची नाहीये, ही वेळ उणे दुने करण्याची नाहीये, ही वेळ रुसवे फुगे करण्याची तर नाहीये, ही वेळ राष्ट्राच्या अस्मितेसाठी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मागे उभं राहण्याची ही वेळ आहे. आणि मला खात्री आहे की जळगावकर नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज जास्त वेळ न बोलता आपल्याला मुख्यमंत्री महोदयांचं आणि गिरीश भाऊंचं, त्या ठिकाणी गुलाब भाऊंचं मनोगत ऐकायचं आहे. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विश्वास नव्हे तर वचन देतो की जळगाव लोकसभेचा खासदार, महायुतीचा खासदार म्हणून या सगळ्या पक्षांना, घटक पक्षांना सोबत घेऊन समन्वयाने, संवादाने विकासाची अशी कामं करू की त्या ठिकाणी खासदार म्हणजे काय तर जनतेतला, शासनातला दुवा, in the bridge in between the people and government, आणि या पद्धतीने प्रामाणिक काम करू हा विश्वास आपल्याला देतो आणि आशीर्वाद घेऊन विनंती करतो की 4 दिवस बाकी आहे, त्या ठिकाणी 19.5 लाख मतदार आहेत. मला खात्री आहे जळगावकरांचे ऋण मी आयुष्यभर जरी सेवा केली तरी मी फेडू शकत नाही, इतकं मोठं प्रेम जळगावमधून मला त्या ठिकाणी मिळतंय. साहेब, प्रचाराचं नारळ गिरीश भाऊ आणि त्या ठिकाणी सुरेश दादा, गुलाब भाऊंनी वाढवलं. अक्षरशः मी आमदार झाल्याच्या विजयी सभेचा आनंद मला त्या ठिकाणी प्रचाराचं नारळ फोडण्याच्या सभेमधून मिळाला. आणि म्हणून जळगावकरांना पुन्हा एकदा विश्वास देतो की त्या ठिकाणी आपल्या ऋणामध्ये राहून जळगावची सेवा करेन, हा मतदारसंघ आदर्श करेन.